आहे. सगळ्यांचं दळणवळण असेल, सगळ्यांचं येणं जाणं असेल, हे नगर शहरामध्ये होतं. या बोलेगावनी गेल्या पन्नास वर्षापूर्वी ज्या वेळेस आमचं छोटंसं झोपडी कॅन्टीन होतं, एकोणीसशे सदुसष्ट साली माझे वडील आणि दादा या नगर शहरामध्ये आले आणि इथले बरेचसे जी आता जुने माणसं म्हणावेत ते यांचे वडील असतील, यांचे असतील, नाथा वाटमोडे साहेब असतील, हे जुने माणसं आणि त्यांचं दादांसोबतचा असलेला सहवास, या बऱ्याचशा आता जुन्या गोष्टी सांगाव्याशा बऱ्याच सांगण्या इतक्या थोड्या असतात, पण मला एवढंच सांगायचंय, दादांबरोबर जे आपण राहिलात, जे आपण जेवढं काही प्रेम दिलं ते मला पण आपण प्रेम असं देत राहावं. आजची ही दुसरी जी फळी आहे, जी ही आत्ताची पिढी आहे, ही पण सुद्धा ठामपणे मला हे पाठबळ मिळत आहे आणि भविष्यही मिळावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आता बरचसं काही मांडलेलं आहे बोलेगावच्या बद्दल. बोलेगाव म्हणजे या नगरच्या एम I D C ला लागून असलेला हा भाग आहे. या भागामध्ये तर खरं तर एकही असा मुलगा बेरोजगार राहिला पाहिजे नव्हता. एकही तरुण मुलगा त्या ठिकाणी त्याच्या हाताला काम नाही असा गावामध्ये मोकळा बसला पाहिजे नव्हता. असे अजूनही उदाहरणं आहेत गावामध्ये ज्या मुलांकडं कामं नाही. आम्हाला वाटतं की आतापर्यंतच्या मुलांना जसं जसं एम I D सीचा विस्तार झाला पाहिजे होता, निवडक काही कंपन्या आहेत त्या एल एन टी स्नायडर ज्याला म्हणतो आपण, क्रॉम्प्टन आहे, इंडियन सिमलेस आहे, एक्साइड आहे. एक्साइडची पण काय दशा झालेली हे आपल्याला माहिती आहे. निम्म राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण तिथं शिजवलं जातं आणि आता ते साहेब लोक कंटाळून तिकडं चाललेत. म्हणजे काही पोरं आपले जे एक्साइड मध्ये आहेत त्यांनी काय स्वप्न बघावेत. यांनी सांगितलं मला, मी आता थोड्या वेळापूर्वी जी इथं एक बैठक घेतली कल्याण रोडच्या परिसरामध्ये, त्या लोकांना आश्वासित केलं. मी रोहित दादा पवारांसोबत काम केलेला एक कार्यकर्ता आहे, त्यांच्यासोबत युवा संघर्षाला जात असताना आम्ही बघितलेलं आहे की किती तरुणांचे प्रश्न आहेत. तलाठी परीक्षांसाठी जे मुलं अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षाच्या मुलांसाठी जे पोरं अभ्यास करतात त्यांचे सुद्धा पेपर लीक होतात. जे दोन दोन वर्ष त्या ठिकाणी स्वप्न बघतात त्यांच्या स्वप्नांवर पाणी फेरण्याचं काम हे कोण करतं, यांच्यावर कायदा का आणला जात नाही, हे सगळं विचारावं लागल. जे प्रचाराला येतात ना, आम्ही हे केलं ते केलं, यांना तुम्हाला प्रश्न विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. कारण हात जोडून आम्ही तुमच्या समोर येतो, तुमचे पाय धरायला येतो की आम्हाला मतं टाका, म्हणून त्यावेळेस तुम्ही निश्चित प्रकारे विचारा की साहेब आपण काय केलं आमच्या बोलेगाव परिसरासाठी. नुसते रस्ते कॉन्क्रीट करून या ठिकाणी मी सुद्धा अकरा महिन्यामध्ये तुमचा चैतन्य क्लासिक पासून तर उभ्या मारुतीपर्यंतचा रस्ता हा माझ्या काळात झालेला आहे. हे मी कोईनशीला सुद्धा तिथं असल, त्यांनी म्हणावं यांच्यासोबत माणसंच नाही, पोरं नाही, हे दाखवा चित्र त्यांना. आम्ही कुठली भेट वस्तू देऊन माणसं जवळ करत नाही हे त्यांनी ध्यानात घ्यावं. आम्ही आम्हीच आम्हीच दाखवून या ठिकाणी माणसांना बोलून घेतो असा काही विषय होता कामा नये. आणि जे सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षांना फोन करून दम देतात तुम्ही, आम्ही याचे स्टेटस नको लावू, तुझ्याकडे बघून घेऊ, हे बघून घेऊ. अरे किती दिवस, वीस तारखेपर्यंत हे सगळं. याच्यानंतर याच्यानंतर हा सगळी ही शाळा आहे ना, ही शाळा आणि सायकल ही बंद होणार आहे आणि बंद करायचं काम तुमचा मुलगा या ठिकाणी करणार आहे. तुम्हाला सांगतो, ते राजे म्हणून या ठिकाणी या शहरामध्ये वावरतात, पण मी योद्धा आहे. त्यांना त्यांना राजा म्हणून मिरू द्या, त्यांना राजा म्हणून त्यांचं स्वागत करू द्या जे लाभार्थी करतात. परंतु योद्धा हा संघर्षातूनच जातो. माझा विजयाचा मार्ग हा मृत्यूतून सुद्धा असला तरी सुद्धा तो स्वीकारलेला आहे मी. बोलण्यासारखं बरंच आहे, ही काय सभा नाही, ही त्याला परवानगी लागते. आता ते लोक.